आपल्यासोबत आहेत मैदान रिपोर्टरचे युट्यूब चॅनल तुम्ही बघितलंच असेल, ते आपल्यासोबत आहेत.
नमस्ते.
तर दादा, मला सांगा, आजचं मैदान कसं वाटतंय आणि खास काय आहे आजचं?
मैदान मैदान अं, खूप सुंदर असतं. शिरंबेकरांची ही जुनी अं, परंपरा आहे. जवळपास अं, नव्वद ते शंभर वर्षाची यांची जुनी परंपरा आहे. जुनं पारंपरिक यात्रेचं मैदान भरतं आणि आपले प्रसिद्ध युट्यूबर सँडी आणि यादव यांची दरवर्षी या मैदानाच्या दिवशी एक वेगळी नवीन संकल्पना असते. तुम्ही पाहायला गेले तर सगळ्यात पहिल्यांदा मोठा लक्ष आणि छोटा लक्ष एकत्र आले होते या शिरंबेच्या मैदानामध्ये. त्यानंतर ना मथुर, बिंदोडचा बादशाह मथुर आणि अं, दशम हिंद केसरी बकासूर हे सुद्धा या मैदानामध्ये एकत्र आले होते. त्यांचे फॅन्स एकत्र आले होते आणि त्या मैदानांना पण वेगळी शोभा होती. आणि आजच्या मैदानात सुद्धा एक खास शोभा आहे, ती म्हणजे अं, तीन जातीवंत अं, खिलार बैल, देखणी, रुबाबदार आणि त्यांनी प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये एक अं, जबरदस्त असं नावलौकिक केलंय. त्याच्यामध्ये अं, प्रथम आहे तो म्हणजे अं, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कारत्रज यांचा सप्तहिंद केसरी सुंदर आणि पलीकडे पाहू शकता तो आरत परतचा बादशाह हरण्या आणि त्याच्या जोडीला तुम्ही पाहू शकता तीन फेऱ्याच्या मैदानात आणि बिंदोडमध्ये ज्याने नावलौकिक केलंय, ज्याला बिंदोडचा बादशाह म्हणून अं, ओळखलं जातो, तो म्हणजे अं, प्रसिद्ध बैलगाडी मालक जयेश पाटील सोनारपाडा यांचा मोठा सोन्या पन्नास पन्नास. हे तिघं पण एकत्र आलेले आहेत. ही देखणं देखणी बैल पाहण्यासाठी अं, बऱ्याच प्रेक्षकांनी गर्दी केलेली आणि त्यामुळे या मैदानाचं एक खासियत आहे की सँडी दरवेळेस काही ना काहीतरी नवीन करत असतो. प्रेक्षक इथे येत असतात, पाहत असतात आणि एक मनाला एक आनंद, कुठेतरी ही आठवण साठवून जा- अं, घेऊन जात असतात की हे त्रिदेव आम्ही एकत्र पाहिलेले आहेत. धन्यवाद.